नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड हा किल्ला पाहण्यासाठी. रायगड हा फक्त किल्ला नाही, तर तो मराठ्यांच्या स्वाभिमानाचं, शौर्याचं आणि इतिहासाचं प्रतीक आहे. इथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि इथूनच स्वराज्याचं संचालन चालू झालं. तर आज आपण असाच ऐतिहासिक रायगड किल्ल्यावर जाणार आहोत आणि हा संपूर्ण प्रवास कसा करायचा, नक्की कोणते मार्ग आहेत हे सर्व जाणून घेणार आहोत. व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा, कारण का खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर करूया प्रवासाला सुरुवात आणि घेऊया दर्शन श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा ठिकाणी जाणार आहोत की त्या ठिकाणाला धर्तीवरचा किंवा पृथ्वीवरचा स्वर्ग असेही म्हणतात. त्या ठिकाणाचं नाव म्हणजे किल्ले रायगड. तर चला निघूया रायगडच्या प्रवासाला आणि व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा, कारण का या व्हिडिओमध्ये आपण रायगड प्रवासाची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा.
गाराणं घालून आणि नारळ फोडून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. रायगडला जाण्याचे दोन मार्ग आहेत. जर तुम्ही स्वतःच्या गाडीने जात असाल तर मुंबई, पनवेल, पेन, सुकेली आणि माणगाव ह्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता किंवा बोरिवली नॅन्सी कॉलनी डेपोवरून रोज रात्री दहा वाजता बसही सोडतात, जी डायरेक्ट रायगडच्या बेस विलेजला म्हणजे पाचडला थांबते. जर तुम्ही कोकण रेल्वेने जात असाल तर माणगाव रेल्वे स्टेशनला उतरून तुम्हाला माणगाव बस डेपोला यावं लागतं आणि तिकडून रायगडच्या पायथ्याला म्हणजे पाचडपर्यंत तुम्हाला एस टी भेटून जाते.
आता आम्ही पेनपर्यंत आलो आहे आणि इथे मागे गोल्डन धाबा आहे, तिकडे आम्ही थोडं चहा नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. खूप थंडी आहे, दोघांकडे बघून कळत आहे खूप जास्त थंडी आहे. किती वेळ लागणार अखिल आपल्याला?
अजून आपल्याला पोहोचायला तीन तास लागेल.
अजून अडीच ते तीन तास लागणार आहे रायगडला पोहोचायला. भेटूया आपण आता थोड्याच वेळात. अजून थोडं पुढे जाऊन परत एक चहाचा ब्रेक घेऊया.
नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सवरून आमचा प्रवास चालू आहे.
सकाळचे चार वाजले आहेत आणि आम्ही माणगावला पोचलो आहे आणि खूप थंडी आहे आणि काका मस्त गरमागरम चहा देत आहेत.
खूप थंडी आहे.
आता इकडून एकदम रायगडचा पायथा खूप जवळ आहे. अजून मला वाटतं पुढच्या एका तासात आम्ही पोचू रायगडला. व्हिडिओ
आता आपण माणगाव ते पाचड या रोडला आहोत आणि इकडून रायगडचा मेन ट्रेकिंग पॉईंट हा एका तासावर आहे.
सकाळचे सहा वाजले आहेत आणि आम्ही फायनली पोहोचलो आहे किल्ले रायगडच्या पायथ्याशी. खरं तर आधीच पोहोचलो असतो, पण मध्ये थोडा रस्ता खराब होता, त्यामुळे थोडा टाईम लागला. आणि तुम्ही जर इथे येण्याचा विचार करत असाल तर थोडं सकाळी लवकर या, कारण का थोड्या वेळाने पार्किंग जे आहे ते पूर्ण फुल होऊन जाते. तर आता आपण चालू करूया ट्रेकिंग.
फायनली रायगडला येऊन आणि रायगडच्या पहिल्या पायरीला नतमस्तक होऊन आम्ही आमच्या रायगड ट्रेकिंगला सुरुवात केली. हे आहे रायगडावरचं सकाळचं खूप सुंदर असं वातावरण आणि या वातावरणात खरंच मन खूप प्रसन्न होतं. रायगड प्रवासाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड किल्ल्यावरील काही महत्त्वाच्या जागा आणि त्यांच्याबद्दलची माहिती घेणार आहोत, तर तोही व्हिडिओ नक्की बघा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.